गुड इव्हनिंग मित्रांनो. आज आहे अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, माघ कृष्ण षष्ठी, शके एकोणीसशे सेहेचाळीस, मंगळवार आहे. मार्केट आत्ताच संपलेलं आहे आणि काय चढ नाही उतार नाही. सकाळी चढलेलं होतं, नंतर पडलं, परत वर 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 चढत गेलं. तर ठीक आहे, हे आता हे चालू राहणार. म्हणजे याला म्हणतात ॲक्युमुलेशन फेज. काल आपण पाहिलं की मार्केटमध्ये सेल जरी असला तरी तो सेल काही मोठा नाही आहे, अगदी किरकोळ सेल चालू आहे. जिथं लाख शेअर्सची विक्री व्हायला पाहिजे होती तिथं पाच दहा हजार शेअर्सची विक्री चालू आहे आणि ती खाल खालच्या भावामध्ये जाते. त्याच्यामुळे मार्केट थोडंसं पडलेलं राहत आहे, परत थोडं वर जातं, परत थोडं पडत आहे. हे काही क्रॅशची लक्षणं नाही आहेत. हे मार्केट जिथल्या तिथं राहणार, ॲक्युमुलेशन फेजला राहणार असं दिसतं एकंदर. तर आपल्याला तेच पाहिजे, आपल्याला तेच करायचं आहे, ॲक्युमुलेट करत राहायचं आहेत शेअर्स. आणि पाच टक्के पडले तर अजून घ्या, पाच टक्के पडले अजून घ्या, असं करत करत शेअर्स, ई टी एफ, सोनं, चांदी आणि आपण तर सेगमेंट्स काढलेले, सेक्टर्स काढलेले आहेत, त्या सेक्टर्समध्ये चालू ठेवायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये आपण जे सेक्टर्स काढलेले आहेत ते एफ एम सी जी आहे, कन्झम्पशन आहे, I T आहे. तर याच्यामध्ये आपल्याला खरेदी चालू ठेवायची आहे. त्यातले चांगले शेअर्स काढले असतील तर उत्तम, नसतील काढली तर ई टी एफवर लक्ष द्या. ई टी एफ म्हणजे निफ्टी बीज आहे, ज्युनियर बीज आहे. ज्युनियर बीज म्हणजे निफ्टीचे एक ते एक ते पन्नास शेअर्स निफ्टीचे जे आहेत त्याला आपण निफ्टी फिफ्टी म्हणतो. निफ्टी फि निफ्टीचे एक्कावन्न ते शंभर शेअर्स जे आहेत त्याला ज्युनियर बीज किंवा निफ्टी नेक्स्ट फिफ्टी म्हणतात. आणि मिड कॅप एकच येतं आहे कोटकचं की जे त्याच्या पुढचे पन्नास शेअर्स म्हणजे एकशे एक ते एकशे पन्नास शेअर्स दाखवतात. म्हणजे भारतातल्या सर्वात चांगल्या दीडशे कंपन्या तुमच्याकडे आल्या. तर याचे ई टी एफ विकत घ्या. मिड कॅप फिफ्टीचा ई टी एफ आहे हा, Kotak mid cap fifty E T F आहे. तर म्हणजे तुमच्याकडे अगदी दीडशे कंपन्या आल्या भारतातल्या चांगल्या. निवांत बसा, काही काळजीचं कारण कारण नाही आहे. त्याचं कारण ई टी एफ जरी पडला मार्केटप्रमाणे तरीसुद्धा तो परत वर जागेवर जातो आणि शिवाय जसं मार्केट वर चढेल <clears throat> तसा तो वर वर जात राहतो. पाणी घेतो. आज मी घरात बसलेलो आहे, मुलाच्या घरात आहे. बागेत अजून बाग उघडायला वेळ आहे, त्याच्यामुळे घरातच म्हणलं रेकॉर्डिंग करून टाकावं. तर आपल्याला माहिती आहे डरना मना है. आज मला नाही वाटत कोणाला फारसं फारशी भीती वाटली असेल, कारण शेअर्समध्ये फारशी मुवमेंट नव्हती, तरी पण एखादा टक्का, दीड टक्का, दोन टक्क्यापर्यंत काही शेअर्स पडलेले होते. तर पाच टक्के पडले आपल्या पूर्वीच्या प्राईसपेक्षा, कमी झाले पाच टक्क्यांनी, तर आपल्याला घ्यायचे. तर हे सूत्र आपण करत असतो. आता कालच मी विकत घेतलेले होते, शुक्रवारी विकत घेतलेले होते, गुरुवारी विकत घेतलेले होते. आज काही कुठं पाच टक्क्यांनी खाली पडलेला शेअर कुठलाच नव्हता, ई टी एफ नव्हता, सोनं चांदी नव्हती, तर त्याच्यामुळे आज काही मला विकत घ्यायला स्कोप मिळालेला नाही. तर तसा स्कोप मिळाला असता तर आजही माझी खरेदी झाली असती. <clears throat> आणि काही डिव्हिडंड मिळतात, त्याच्यामुळे जरी वरची खरेदी झाली तरी त्या डिव्हिडंड वाटे जे काही पैसे येत आहेत त्या पैशामध्ये माझं टक्केवारी ॲडजस्ट होती. मी आता ऐंशी टक्क्याला आहे सध्या. अजून काही डिव्हिडंड्स येत येत आहेत, त्याच्यामुळे अजून थोडंसं एखादा टक्का कमी होईल. तर डरना मना है, रेग्युलर मार्केटकडे बघत राहा आणि जेव्हा वेळ येईल तेव्हा शेअर्स घेत राहा. आता जे नवीन आहेत त्यांनी चाळीस टक्क्यापर्यंत शेअर घ्यावे पोर्टफोलिओच्या. जे ज्यांनी चाळीस टक्के घेतलेले आहेत अजून पाच टक्के पडलेले शेअर्स विकत घ्यावेत आणि पोर्टफोलिओचे साधारण दहा पंधरा टक्के शेअर्स करावेत अजून जास्तीचे. आणि त्याच्यानंतर मग दहा दहा टक्क्याचे एक दोन टप्पे करून जर पडत गेले शेअर्स पाच पाच टक्के पाच पाच टक्के साधारणतः पंच्याहत्तर टक्क्याला येऊन थांबावं. त्याच्यानंतर शक्यतो घ्यायला जाऊ नये. त्याच्यानंतर ड्रॅस्टिक फरक जर का तुमच्या शेअर्सच्या भावात पडला, जास्ती पडलेले असतील तर विकत घ्यावेत, पण जास्ती पडण्याची शक्यता नसते, कारण तुम्ही निवडलेले शेअर्स हे नक्कीच चांगलेच असे चांगलेच असणार आहेत. आणि सर्व जर का तुम्ही त्याच्यामध्ये काय क्रायटेरिया लावलेले असतील तर ते चांगले शेअर्सच तुमचे निवडले गेलेले असतील हे नक्की आहे. तर चांगले शेअर्स निवडलेले असतील तर तुम्हाला काळजी करायचं काहीच कारण नाही आहे. निवांत गप्प बसायचं आहे आणि ते फार एकदम पडतील अशातलाही भाग नाही. म्हणजे पंच्याहत्तर टक्क्यामध्ये त्याच्यानंतर क्वचित तुमच्या हातात शेअर्स लागतील त्याच्यापेक्षा खाली पडलेले.
ड्रॅस्टिकली पडलेले आपण म्हणू, तर असे शेअर्स फारसे लागणार नाहीत. जे शेअर्स आत्ता सध्या खूप जास्ती प्रमाणात पडतायत हे शेअर्स विचार करायला लावणारे आहेत. म्हणजे तुम्ही घ्यायचे नाही घ्यायचे किंवा घेतलेले सुद्धा रि रिव्ह्यू करायचं का <clears throat> की आपण घेतलंय तर खरं खरंच चांगला शेअर आहे का, तर याचा रिव्ह्यू नक्की करा. म्हणजे त्याचा पास्ट परफॉर्मन्स परत एकदा नीट बघा जर जास्ती पडत असेल तर. अर्थात असे शेअर्स फारसे शिल्लक नाही आहेत आता, चांगल्यामधले खूप पडलेले शेअर्स नाही आहेत. जे काही पडझड व्हायची ती होऊन गेलेली आहे. आता मार्केटच अजून जोरात पडलं तरच फरक आहे. बरं, याच्यामध्ये सोन्याकडे विशेष लक्ष द्या. सोनं थोडंफार जरी पडलं ना तरी थोडं थोडं विकत घ्यायला सुरुवात करा. म्हणजे अगदी एक दोन हजारांनी सोनं पडलं तर थोडंसं की बाबा कपॅसिटीप्रमाणे एक ग्रॅम ते दहा ग्रॅम ते शंभर ग्रॅम जे काही तुमच्या कपॅसिटीप्रमाणे विकत घेता येईल ते तुम्ही विकत घ्यायला सुरुवात करा. फिजिकल घेतलं तरी चालेल किंवा गोल्ड ई टी एफ घेतला तरी चालेल. गोल्ड ई टी एफ सुद्धा वरभर जातोच आहे आणि जसा गोल्ड ई टी एफ वर जातोय आणि समजा यदाकदाचित वेळ न येऊ पण आपल्यावर जर का जागतिक युद्ध चालू झालं आणि आपल्यावर सुद्धा युद्धाची वेळ आली, सॉरी आज माझा घसा बसलाय त्याच्यामुळे <coughs> सॉरी नीट आवाज येत नाहीये, तर जागतिक युद्धाची जर का वेळ आलीच आणि त्यात भारतही जर का त्या युद्धामध्ये पडला तर ई टी एफ त्या क्षणी विकायचे आहेत आणि फिजिकल सोन्याला जायचं आहे. तर अशी वेळ येईल असं वाटत नाहीये. पण आता ट्रम्प साहेब काय करतायत बघायचंय, कारण त्यांनी जे सांगितलेलं होतं की आम्ही युद्ध थांबवणार हे ते बोलले होते, पण ॲक्च्युली प्रॅक्टिकलमध्ये त्यांचं उलटंच दिसतंय. म्हणजे आता त्यांनी इस्रायलला कालच बॉम्ब पाठवले, हजारो बॉम्ब्स पाठवले. तर त्यांची त्यांचं बोलणं एक आणि कृती वेगळी, हा फरक आपल्याला दिसायला लागलेला आहे. त्याच्यामुळे युद्ध थांबवणे फक्त बोलण्यापुरतंच झालेलं आहे का काय अशी वाटायची परिस्थिती त्यांनी आणलेली आहे. तर त्याही दृष्टिकोनातनं आपल्याला त्यांच्यावर विश्वास ठेवता येणारच नाही आहे. आत्तापर्यंत त्यांनी जे जे सांगितलेलं आहे ते ते केलेलंच नाही आहे, उलट न सांगितलेलंच सगळं केलेलं आहे. तर या दृष्टिकोनातनं आपल्याला पुढं आपलं पाऊल पुढं टाकायचं आहे आणि शेअर्सवरती लक्ष द्यायचं. सोनं मी सांगत होतो की थोडं जरी पडलं, हजार दीड हजार रुपये, दोन हजार रुपये पडलं तर लगेच कपॅसिटीप्रमाणे जेवढी कपॅसिटी आहे तेवढं विकत घ्यायला सुरुवात करा. त्याच्यामध्ये फारसं काही विकत घ्यायला शिल्लक ठेवायलाच पाहिजे असं काही नाही. फिफ्टी पर्सेंट तुमच्या अमाऊंटप्रमाणे फिफ्टी पर्सेंट तुम्ही लगेच विकत घ्या. इव्हन आत्ताच्या परिस्थितीमध्ये सोनं हे खूप मोठा रिटर्न देईल असं एकंदर परिस्थितीप्रमाणे वाटतंय, कारण सर्व जागतिक बँका या सोनं विकत घेत आहेत. आत्तापर्यंत गेल्या पन्नास वर्षात ही परिस्थिती घडलेली नव्हती. सोनं जरी घेतलं तरी कुठंतरी एक पाच दहा टन आपलं उगीच किरकोळीत घेतलेलं आहे, जास्तीचं असून द्यावं आपल्याकडे म्हणून घेतलेलं आहे, किंवा ट्रेडिंग करण्याकरता बँका विकत घेत होत्या. पण इन्व्हेस्टमेंट करता मला नाही वाटत की आत्तापर्यंत गेल्या पन्नास वर्षात बँका विकत घेत होत्या. पण हे ड्रॅस्टिकली आता चालू झालेलं आहे, त्याचा अर्थ कुठंतरी बदलतोय. तर सोन्याला डिमांड येत चाललेली आहे आणि त्याच्यामुळे सोनं विकत घ्या. कुठंतरी अति मोठ्या पातळीवरती हा बदल घडतोय. आता लंडनच्या लंडन बँकेमध्ये सगळं सोनं होतं, तर तिथं डिमांड यायला लागली अमेरिकेमधनं. तर अमेरिकेमध्ये सगळं सोनं मागून घेत आहेत लोक. आत्ताचं वेटिंग साधारणतः आठ ते दहा आठवड्यांचं वेटिंग आहे, म्हणजे जवळजवळ दोन अडीच महिन्याचं वेटिंग आहे. की सोन्याचं तुम्ही सोनं डिलिव्हरी मागितली तर तुम्हाला दोन अडीच महिन्यानंतर डिलिव्हरी होणार आहे, एवढं वेटिंग चालू आहे. आणि मी जे ऐकलेलं आहे त्याच्याप्रमाणे जवळजवळ तीस हजार अंश म्हणजे किती झालं, जवळजवळ एक टन झालं. एक टनच ना, तीस हजार गुणले तीन म्हणजे एक लाख तीस लाख तीस हजार नाही, तीस लाख अंश हे सोनं अमेरिकेमध्ये लंडनच्या बँकेतनं अमेरिकेत मागवलं गेलेलं आहे. इव्हन लंडनच्या बँकेकडे तेवढा स्टॉक तरी आहे की नाही हे डाऊटफुल आहे. म्हणजे ऑन पेपर तेवढा स्टॉक असावा किंवा त्यापेक्षा जास्ती नक्कीच असेल, पण फिजिकली तेवढा आहे की नाही, कारण त्यांना एवढा वेळ का लागतोय हे कळत नाही आहे. तर जागतिक प्रेशर आहे. शिवाय आपलंसुद्धा तीनशे टन सोनं तिकडं होतं, त्यापैकी शंभर टन आत्ता मागच्या वर्षी आपण भारतात परत आणलंय. अजूनही दोनशे टन आपलं इंग्लंडमध्ये सोनं, लंडनमध्ये आपलं सोनं आहे. तर तेही लवकर पातळीवरती आपल्याला इकडं आणायला पाहिजे असं मला वाटतंय.
तर त्या दृष्टिकोनातनही सरकारने काहीतरी हालचाली कराव्यात आणि लोक सगळीजणं सोन्यावर जशी टपून पडलेली आहेत तसंच आपलंही सोनं आपल्या ताब्यात घ्यावं असंही मला वाटतं. तर भारताने यावर्षी सोनं प्रचंड विकत घेतलेलं आहे. तर सगळेच जण सोनं विकत घेतात. आणि आणखीन एक मोठी डेव्हलपमेंट सोन्यामध्ये अशी झालेली आहे की चीननी ज्या त्यांच्या इन्शुरन्स कंपनीज आहेत त्यांना त्यांच्या शेअर्सच्यामध्ये जवळजवळ त्यांनी परवानगी दिलेली आहे की तुम्ही सोनं पण त्याच्यामध्ये विकत घेऊ शकता. तर हे सुद्धा लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे की चीननी जेव्हा सांगितलेलं आहे की सोनं ॲक्युमुलेट करा त्यांच्या इन्शुरन्स कंपनीजना, तर किती प्रचंड सोन्याचा लोड येणार आहे बघा. म्हणजे मागच्या वर्षी डिमांड होती पाच हजार टनांची आणि ॲक्च्युली सोन्याचं प्रोडक्शन आहे चार हजार टन. म्हणजे सोन्याची स्केअरसिटी निर्माण झालेली अशी परिस्थिती आहे आत्ता सध्या. तर सोनं आता किती महत्त्वाचं आहे हे तुम्ही त्याच्यामधनं नक्की ठरवू शकता आणि नक्की बघू शकता. तर ठीक आहे, आपण आता थांबू. हां, सगळे आवाज यायला लागलेले आहेत, तर आता आपण थांबू आणि उद्या भेटू परत. सोन्यावर लक्ष ठेवा, शेअर्सवरती लक्ष ठेवा, जेवढं पाहिजे तेवढं विकत घ्या. पंच्याहत्तर टक्क्याला येऊन थांबा. जर मार्केट क्रॅश झालं तर उरलेलं पंचवीस टक्के बघू, पण सोन्याचं वरती लक्ष ठेवा आणि शेअर्सवरती लक्ष ठेवा. गुड डे मित्रांनो, बाय.